सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं राज्यात विविध ठिकाणी मराठा आरक्षण शांतता व जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे येत्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहिल्यानगर येथे मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने मराठा आरक्षण शांतता व जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे त्या अनुषंगानं सदर रॅलीची नियोजन बैठक म्हणून जरांगे पाटील यांचे प्रतिनिधी व कोपरगाव सकल मराठा समाज बांधव यांच्यात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी संपन्न झाले आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या बैठकीला सुरुवात करण्यात आली होती यावेळी घोषणाबाजी करण्यात आली आहे बारा ऑगस्ट रोजी अहिल्यानगर येथे होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता व जनजागृती रॅलीला कोपरगाव शहरासह तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहून पाठिंबा देण्याचं आवाहन मनोज जरांगे यांचे प्रतिनिधी गोरख दळवी तसेच सकल मराठा समाज कोपरगावच्या वतीनं करण्यात आला आहे याई सागर भोसले गोरक्षनाथ पठारे दिलीप भागडे बाबासाहेब भांड मिलिंद घोगाणे यांच्यासह कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जय शिवराय ज्या पद्धतीने नांदेड हिंगोली ते छत्रपती संभाजीनगर जे मराठवाड्याचा जसा दौरा शांतता रॅलीचा जनजागृतीचा पाटलांनी काढला त्याच पद्धतीने सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुना अहमदनगर तथा अहिल्यानगर व नाशिक या पद्धतीने मराठा मोर्चाचं शांतता रॅली व जनजागृती या पद्धतीने निघणार आहे अकरा तारखेला अहमदनगरमध्ये पुण्यामध्ये व बारा तारखेला अहमदनगरमध्ये पाटील शांतता रॅली घेऊन येणार आहेत त्यासाठी मराठ्यांनी एकवटायचं आहे एवढ्या ताकदीने का कोपर्डीच्या वेळेत जेवढे लोक जमले होते त्यापेक्षाही र आपल्याला रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे त्याचं कारण एक आहे का ज्यांना आत्तापर्यंत कुणबी प्रमाणपत्र भेटलेत ते कुणबी प्रमाणपत्र तुमचे सेव्ह करण्यासाठी व ते कुणबी प्रमाणपत्र भेटल्याला रिजेक्ट होऊ नये म्हणून तुम्हाला एकत्र यायचे आणि ज्यांना भेटलं नाही त्यांना मिळावं म्हणून त्या वंचितांनी बी एकत्र यायचे खऱ्या अर्थाने आज साडेतीनशे ते तीनशे सत्तर वर्षानंतर छत्रपतींनंतर एक निस्वार्थी माणूस कोणीतरी भेटला असेल एक मराठा सेवक म्हणून आज तो बी कुठंही त्याचं नाव लावत नाही फक्त एक मराठा सेवक म्हणून म्हणूनच जरांगे पाटील हे आज समाजासाठी पूर्णपणे मृत्यूशयेवर जरी म्हटलं तरी चालेल कारण त्यांच्या शरीरातला एक एक अवयव हा निकामी होत चालला तरीही ते उपोषणापासून मागं हटत नाहीत त्यांना माहिती उपोषण हेच एक हत्यार आहे पण हे सरकार जे आहे मी एका सरकारला नाव ठेवत नाही पाटील जे जे शब्द बोलते ते व्यवस्थित सगळ्यांनी मराठा आणि मराठी हे शब्द व्यवस्थित ऐकत चला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे पाडा म्हणलेत आणि ते एका पक्षाचे नाहीत आज जे गेंड्याचं कातळं घालून हे प्रस्थापित मराठा आमदार खासदार जे आहेत त्यांना पाडा त्यांच्या जागेवर नवीन चेहरे जे तिथं बसवा का ते उद्या समाजाचं काम करतील यांना समाजाची गरज राहिलेलं नाही समाजाचं मतदान घेण्यासाठी म्हणून हे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडा म्हणजे कोणी म्हणतं मग पाटील बी जे पीला मदत करतात का कोणी म्हणतं शरद पवारला मदत करतात का कोणी म्हणतं एकनाथ शिंदेला असं काही नाही सगळे नवीन सगळे नवीन भरल्यानंतर त्या नवीन यंग जनरेशनची संकल्पना असेल त्याला उद्या त्याचं राजकारण टिकवायचं म्हणून तो समाजासाठी काम करेल म्हणून पाटलां पाटील जे बोलतात त्याचा विपर्यास करण्यापेक्षा प्रत्येक राजकारण्याने ते समजून घेत चला मराठी शब्द त्यासाठी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो दोनशे अठ्ठ्याऐंशी ह्यावेळेस मतदानातून पाडा म्हणजे ते मराठा समाजाचं एकट्याचं काम नाही धनगर असतील मुस्लिम असतील यांच्याबी मराठा आरक्षणात यांच्याबी आरक्षणाचा प्रश्न आहे जे संविधान आपण जे म्हणतो बचाव ते एस सी एस टीवाले पण जे असतील यांच्यासाठी बी तेच भविष्यात ह्या सरकारला तुम्ही आज जर धडा नाही शिकवला तर भविष्यात तुमचं संविधान जाईल मुस्लिमांचं आरक्षण बी राहणार नाही धनगरांना जे एस टीमध्ये जायचं ते बी त्यांना भेटणार नाही एन टीमध्ये जायचं ते बी भेटणार नाही आणि मराठ्यांना तर पूर्णपणे हे बाजूलाच काढणार आहेत मराठा भाऊ आज लढतो आहे त्या मराठा भावाला साथ द्या एवढीच्या माध्यमातून विनंती करतो आणि सगळ्या तळागाळातील वंचित मराठ्यांनी एकत्र येऊन जास्त संख्येने नगरमध्ये शांतता रॅलीत सहभागी व्हा एवढी विनंती करतो जय जिजाऊ जय शिवराय नगर येथून मराठा सेवक या ठिकाणी आपल्या कोपरगाव येथे दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी माननीय मरोज दादाजी दारंगी पाटील यांची शांतता रॅली त्या ठिकाणी होणार आहे त्या अनुषंगाने भेट देण्यासाठी आलेले होते या ठिकाणी कोपरगावमधील सर्व सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि मी कोपरगाव वासियांना नक्कीच सांगू इच्छितो का तुम्ही दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी नगरला आपल्याला सर्वांना स्वखर्चाने सर्वांनी डबेबरोबर घेऊन पाण्याची बाटलीबरोबर घेऊन प्रत्येक ग्रामीण भागातून जे काही आपल्याकडे एकूण नव्वद गावं आहे कोपरगाव तालुक्यात प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीने ज्याला ज्याला जमेल त्या पद्धतीने बसनी टू व्हीलरनी फोर व्हीलरनी जिची काही गाडी असेल त्यांनी तेवढा दिवस आपल्यासाठी समाजासाठी मुलांच्या भवितव्यासाठी पुढे आरक्षणासाठी त्या ठिकाणी नगरला उपस्थित राहावे असे मी कोपरगावच्या वतीने आव्हान करतो आणि थांबतो निर्भीड न्यूज डोके कोपरगाव